ही बघा, तेल आणि पाण्यात शिजवून केलेली मिरची खायला एवढी चवदार लागते ना, तुम्ही जर एक वेळेस बनवून खाल तर सारखं सारखं बनवताल. तर नक्की बनवून बघा. चला रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार. हे बघा, 200 ग्रॅम मिरची आहे ही. याला चांगलं स्वच्छ धुवून कापडाने पुसून घेतलं आहे आणि इकडे एक ग्लास पाणी तापायला ठेवलं आहे. आता या पाण्यामध्ये आपण अर्धा चमचा काळं मीठ टाकते आणि एक चमचा आपलं साधं मीठ, याच्यातच एक चमचा तेल टाकले. आणि ह्या मिरच्या आहेत, ह्या लांब लांब होत्या म्हणून मी तोडून घेतल्या. तुम्ही जर छोट्या असतील तर अशा पण टाकू शकता. आता त्या मिरच्या मस्त ह्याच्यात टाकून देऊ आणि ह्याला आपण झाकण ठेवून शिजू देऊ थोडा वेळ. आता बघा, यातलं थोडं अर्ध्या शिजत आल्यात मिरच्या. तर आता काय करायचं, ह्या वेळेला ह्याच्यात लिंबू टाकायचं. अर्ध लिंबू आहे, रसाळ आहे छान. जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नका टाकू, पण लिंबू टाकल्याने चव चांगली वाढते याची. आणि अजून आपण ह्याला हे शिजू देणार आहे थोडं, कारण आपल्याला पूर्ण पाणी आटवायचं आहे. हे मीठ जात याच्यात, ह्या लिंबाचा रस, तर ह्या मिरच्या खायला इतक्या छान लागतात. गाडीवर मिळतात बघा, वडापाव खातो आपण तिथं शिजवलेल्या मिरच्या, तशा मिरच्या त्या. तर ह्या थोड्या वेळ आपण अजून शिजवून घेऊ. तर बघा, सगळं पाणी आटलं आहे आता ह्याच्यातलं. आणि जर समजा लिंबू नसेल तर तुम्ही थोडंसं एक चमचा विनेगर टाकलं तरी पण चालतं. झालं, आता सगळं पाणी आटलं. आता याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. तर बघा, झाली ही आपली तेल पाणी मिरची तयार. खायला इतकी चव लागते. मला स्वतः आता सर्दी झालेली होती, तोंडाला चव नव्हती, तर म्हटलं चला चटपट आपण मिरची बनवू. तरी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.